नमस्कार. आता अर्जुनने तर कल्पनाला सगळं सांगितलेलं आहे. आता कल्पना ही अर्जुनची मदत करणार आहे. ती आता सायली आणि अर्जुनचं लग्न लावण्यासाठी खूप मोठा प्लॅन करणार आहे. तेवढ्यात आता अर्जुनला भेटायला सायली येते आणि सायलीला बघून कल्पनाला आनंद होतो. कल्पना लगेच सायलीला अर्जुनला भेटण्यासाठी देते. आता अर्जुन आणि सायली बोलत असतात. तिथे कल्पना सुद्धा असते. सायली अर्जुनला म्हणते, अर्जुन सर तुम्ही नका काळजी करू, तुमचं आणि माझंच लग्न होणार आहे. ही प्रिया कधीच आपल्याला वेगळं करू शकत नाही. तेव्हा कल्पना म्हणते, हो आणि सायली आता मी सुद्धा तुमच्या मदतीला आहे, माझी सुद्धा तुम्हाला पूर्ण साथ आहे, पूर्ण सपोर्ट आहे. आता ते ऐकून सायलीला खूपच बरं वाटतं. त्यानंतर अर्जुन म्हणतो, मिसेस सायली कधी तुम्ही एकदाचा माप ओलांडून या घरात मानाने परत येताय ना, मला असं झालंय. तेव्हा सायली म्हणते, मला ना पूर्णा आजीची आणि बाबांची खूपच भीती वाटते. तेव्हा आता कल्पना म्हणते, सायली नको काळजी करूस, त्या दोघांचं आता तू माझ्यावर सोड, मी त्यांना कसं मनवते ना तेच बघ आता तू. त्यांना सुद्धा आता तुझ्या आणि अर्जुनच्या लग्नासाठी मी तयार करते, ती माझी जिम्मेदारी असेल, ती माझी जबाबदारी असेल, तू नको काळजी करू. कल्पना तिथेच असते, ती लवकर जात नसते. म्हणून अर्जुन म्हणतो, मम्मा जरा मला सायलीशी खूप महत्त्वाचं बोलायचंय, बोलू का? तेव्हा लगेच कल्पना म्हणते, हो हो माहिती आहे हो मला तुझं महत्त्वाचं काय बोलायचंय ते, बोला बोला तुम्ही दोघं जण बोला आणि लवकर आटप हो सायली. तेव्हा सायली म्हणते, हो ठीक आहे. त्यानंतर कल्पना गेल्या गेल्या सा अर्जुन लगेच सायलीला मिठी मारतो आणि म्हणतो, खरंच खरंच मिसेस सायली मी तुम्हाला खूप खूप मिस करत होतो, कधी एकदाचा तुम्हाला बघतोय आणि तुम्हाला मिठी मारतोय असं झालेलं. सायलीसुद्धा खूपच आनंदाने त्याला मिठी मारते आणि म्हणते, अर्जुन सर शेवटी आपलं प्रेम जिंकलं, आता आपलंच लग्न होणार आहे, प्रियाला कितीही काही करू दे. तेव्हा अर्जुन म्हणतो, हे बघ. तेव्हा सायलीचं लक्ष अर्जुनच्या हाताकडे जातं आणि सायली म्हणते, हे काय झालं तुमच्या हाताला? तेव्हा अर्जुन म्हणतो, मला प्रियाच्या नावची हातावर मेहंदी काढून घ्यायची नव्हती म्हणून मी असं करून घेतलं. तेव्हा सायली म्हणते, असं करायची काय गरज होती का अर्जुन सर, तुम्ही स्वतःला त्रास करून घेताय, अहो नुसतं बँडेज करायचं ना, कोणाला काहीच समजलं नसतं. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही मला ना तिचं आणि माझं लग्न होतं हेच मुळात मला मान्य नाही आहे. तुम्हाला माहिती आहे ना मी या लग्नाला का होकार दिला, पूर्णा आजीसाठी, पूर्णा आजीच्या तब्येतीसाठी. जर मी नकार दिला असता तर पूर्णा आजीला काही झालं असतं, मग मी स्वतःला कधीच माफ करू शकलो नसतो. तेव्हा सायली म्हणते, मला माहीत आहे अर्जुन सर, तुम्ही नात्याला किती जपता, नात्याला किती महत्त्व देता. तेव्हा अर्जुन म्हणतो, हे सगळं मी तुमच्याकडूनच शिकलो आहे मिसेस सायली, दुसऱ्यावर किती प्रेम करायचं, आपल्या माणसांना कसं जपायचं, नात्याला कसं किती महत्त्व द्यायचं, हे सगळं सगळं तुमच्याकडून शिकलं आहे, तुमच्याकडून शिकावं तेवढं कमीच आहे. तेव्हा सायली म्हणते, बास झालं आता, कौतुक बास झालं, आता आपण पुढचा प्लॅन करूया. तेव्हा अर्जुन म्हणतो, पण आता इथे चैतन्य नाही आहे, चैतन्याला या प्रियाने माझ्या लग्नापासून लांब ठेवलं आहे. तेव्हा लगेच सायली म्हणते, तो तुमच्या लग्नापासून लांब असला तरी माझ्या नाही ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, म्हणजे?
तेव्हा सायली म्हणते, चैतन्य भाऊजी हे वधू पक्षाकडनं आहेत, वर पक्षाकडून नाही. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, वा वा, छान छान, चैतन्य माझा मित्र आणि तुमच्या पक्षाकडून, वा वा, असं कसं, हे शक्यच नाही, चैतन्य हा माझ्याकडूनच असणार. तेव्हा लगेच सायली म्हणते, नाही, चैतन्य भाऊजी आमच्याकडून आहेत, आम्ही पण मस्त प्लॅन केलेला आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय केलाय सांगा ना मला. तेव्हा सायली म्हणते, नाही, ते वेळ आल्यावर कळेलच. अर्जुन सर, मी तुम्हाला इतकंच सांगायला आलेली आहे की आपल्या दोघांना कोणीही वेगळं करू शकत नाही. अशा कितीही प्रिया येऊ देत, पण त्यांना आपण हाणून पाडू आणि आपलं प्रेम आपण सिद्ध करून दाखवू, पण तुम्ही त्यासाठी शांत राहा, स्वतःला काहीच त्रास करून घेऊ नका. तेव्हा अर्जुन म्हणतो, ठीक आहे. आणि सायली आणि अर्जुनची भेट होऊन मग सायली निघून जाते. आता इथे कल्पनाने प्रियाला मूर्ख बनवून सायली आणि अर्जुनची भेट घडवलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.